आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने आपली उंची वाढते? पर्याय आहेत ए मेथी, बी पालक, सी कोबी, डी भोपळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पालक. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? A Maharashtra, B Meghalaya, C Kerala, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मेघालय. पुढचा प्रश्न आहे, लहान मुलांच्या शरीरात किती हाडे असतात? ए 100 हाडे, बी 200 हाडे, सी 300 हाडे, डी 206 हाडे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 300 हाडे. पुढचा प्रश्न आहे, चहामध्ये तूप टाकून पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी पित्त, सी चरबीचे रोग, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चरबीचे रोग. पुढचा प्रश्न आहे, वास्को दी गामा भारतामध्ये केव्हा आले होते? ए 1500, बी 1498, सी 1300, डी 1397. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1498 साली. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी खेकड्याचे सेवन करू नये? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्लड प्रेशर. पुढचा प्रश्न आहे, फळांची राणी कोणास म्हटले जाते? ए लिची, बी कोबी, सी काकडी, डी संत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लिची. मित्रांनो, इथे आपले प्रश्न संपले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.